शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगाच्या मानधन वाढीसाठी नागपूरमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाने जोरदार आंदोलन छेडले असून बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या धरमपेठ येथील निवासस्थानाजवळ हे रक्तदान आंदोलन करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व आमदार बच्चू कडू यांनी केले असून सरकारकडे शेतकऱ्यांच्या सातबारा वसुलीला स्थगिती द्यावी अशी जोरदार मागणी त्यांनी यावेळी केली आहे. नागपूरमध्ये शेतकऱ्यांच्या हक्कासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचं रक्तदान आंदोलन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानाजवळ हे आंदोलन पार पडलं. प्रहार पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी कर्जमाफी आणि दिव्यांगासाठी मानधन वाढ याबाबत शासनावर दबाव टाकला असून बच्चू कडू यांनी इशारा दिला आहे की जर मागण्या मान्य न झाल्यास उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह सर्व मंत्र्यांच्या निवासस्थानाजवळ आंदोलन छेडले जाईल आणि 7 जून पासून मोझरी येथे आमरण उपोषण करण्यात येणार आहे. बच्चू कडू म्हणाले की सातबारा वसुली थांबवावी, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल. 7 जून पासून मोझरी येथे उपोषणाची सुरुवात होणार असल्याची त्यांनी घोषणा यावेळी केली आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
धर्मवीर संभाजी राजांची आज जयंती आहे. एक एक रक्ताचा थेंब सांडून स्वराज्य निर्माण करण्याचं, त्याचा रक्षण करण्याचं काम केलं. आम्ही शेतकऱ्यांचं आणि दिव्यांगाचं रक्षण करण्यासाठी आज रक्तदान केलं आहे. अन्नदात्यासाठी आणि दिव्यांगासाठी केलेलं रक्तदान किमान फडणवीस साहेबांनी सातबारा कोरा कोरा म्हणणाऱ्या सीएम साहेबांना रक्तदानातून संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. मला अपेक्षा आहे का रक्त सांडवल्यापेक्षा रक्तदान करून आंदोलन जेव्हा आम्ही करतोय त्याची दखल घेतली पाहिजे. त्यांच्याकडून त्या अपेक्षा आहे. ते खरे राम भक्त असेल तर त्यांच्याकडून उद्याचं रक्त सांडवायचं आंदोलन न होता या रक्तदानातून त्यांनी आम्हाला संदेश द्यावा. या सगळ्या मागणीच्या संदर्भात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. गेल्या 3-4 महिन्यापासून ते बोलतच नाही कर्जमाफीवर, म्हणून त्यांनी बोलतं व्हावं यासाठी हे आंदोलन केलेलं आहे.
उद्याचं रक्त सांडण्यापेक्षा म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
म्हणायचं तेच उद्देश आहे का उद्या आंदोलन होईल, संख्येनं लोक जास्त येणार आणि तुम्ही गोळीबार करणार. आम्हाला जसं आता अटकवलं तेव्हा बऱ्याच ठिकाणी पोलीस लोक तिकडे 28 जण काश्मीरले मृत्युमुखी पडले. तिथे 4-5 पोलीस शिपाई असते तरी ते वाचले असते. पण रक्तदानासाठी सुद्धा मनाई करतात का सीएमचा बंगला आहे, इथून इतक्या अंतरावर रक्तदान करावं. ही मूर्खता जगाच्या पातळीवर पहिले या महाराष्ट्रात पाहायला भेटते. रक्तदानासाठी तुम्ही अडवत आहे, त्याचे काही तुम्ही बंधनं घालून देताय, केवढी मोठी मूर्खता आहे. आणि म्हणून असं होऊ नये, त्यांच्याकडून दखल घ्यावी. अतिशय राष्ट्रीयत्व जपून आणि राष्ट्राबद्दल देशाबद्दलचं आंदोलन कसं असावं, स्वतंत्र भारतानंतरचं आंदोलन, भारतातलं स्वतंत्र आंदोलन कसं असावं, रक्तदान करून आंदोलन ही आमची तिसरी चौथी घटना असेल. देशाच्या पातळीवर पहिलं संघटन असेल तर ते रक्तदान करून आंदोलन करतं.
तर त्याची दखल घेतली पाहिजे.
आंदोलनाचा आता दुसरा टप्पा आहे, मशाल यात्रा झाली, आता हे रक्तदान होत आहे, पुढचा टप्पा काय असणार आहे?
रायगडाचं आंदोलन झालं, नंतर मशाल झाली, आता रक्तदान झालं. तिसरा आम्ही अजितदादाच्या घरासमोर 2 जूनला 4 ते 5 हजार लोक एकत्र होऊन तिथं आम्ही बजेटचं सगळं संक्षिप्त उतारा अजितदादाच्या समोर मांडणार आहोत. त्यांनी म्हटलं होतं का आम्ही पेन्शन वेळेवर देऊ, अपंगांचं वेळेवर भेटलं नाही तर वित्त सचिवाचा पगार थांबवू. आता वित्त सचिवाचा पगारही थांबवला नाही आणि आमच्या पगार मानधनही वेळेवर भेटत नाही. दादाची दादागिरी संपली ही सांगायला आम्ही बारामतीत जातोय. नंतर 3 तारखेला पंकजाताई मुंडेच्या गावात, नंतर बाळासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहे ते कर्जमाफीच्या विषयावर आम्ही तिथं बोलणार आहोत. तर तुम्ही उद्योगपतींना किती माफ केलं, आम्हाला किती माफ करणार आहे. आणि मग संजय राठोड आणि 6 तारखेला आम्ही फडणवीस साहेबाच्या घरी पुन्हा आम्ही चटणी भाकर घेऊन इथं थांबणार आहोत. त्यांना पुन्हा विनंती करणार आहोत. तरी जरी झालं नाही तरी तुकडोजी महाराजांच्या मोझरी या गावी 7 तारखेपासून मी स्वतः या सर्व मागण्यासाठी अन्नत्याग आंदोलन सुरू करणार आहोत.
दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची राज्यात चर्चा आहे, तुम्ही कशा प्रकारे बघता या राजकीय घडामोडीकडे?
ते पहिलेच एकत्र आहे, कोण म्हणते अलग आहे? किती पुरावे देतो का ते एकत्र आहे म्हणून? जशी चाणक्य नीती आहे तशी हे पवार नीती आहे.
पडद्यापाठीमागं एकत्र असं म्हणायचं का तुम्हाला?
ते काय सांगावं लागते.
शिंदे साहेबांमध्ये देखील एक खतखत आहे, तिथल्या मंत्र्यांच्या आमदारांमध्ये कामं होत नाही, सरकारवरती देखील.
अजित दादा मागच्या याच्यात होते म्हणून दादाचं नाव घेत ते सगळे फुटले. आता दादा येऊन बसले, मोठी पैसे पंचायत झाली. राजकारणात ह्या सगळ्या गोष्टी मोठ्या अडचणीच्या, म्हणजे महाराष्ट्रातलं राजकारण बीजेपीनं यावर्षी पुनर्रचना होणार आहे आणि व्यवस्थित गेम करायचा होता. प्रत्येक मोठ्या राज्यात बीजेपी व्यवस्थित स्थान घेऊन आहे, कारण पुनर्रचनेमध्ये राज्य आणि देश हा एकत्रित जर असलं तर पुनर्रचना म्हणावी तशा पद्धतीनं केल्या जाते. हा त्याच्या मागचा व्यवस्थित डाव आहे. मी पुन्हा एक तुम्हाला मुद्दा म्हणून सांगतोय, मुंबईतल्या मराठी माणसाची एकंदरीत मतदानाची संख्या घटवणार आहे, कारण 2 ठिकाणी मराठी माणसाचं मतदान आहे, एक कोकणात आहे आणि मुंबईत आहे. ते लगेच एक पत्र काढणार, नवीन कायदा अस्तित्वात आणेल आणि जो दोनही ठिकाणी मतदान ठेवन त्याला 15,000 रुपये दंड, अशा पद्धतीचे काही संकेत आम्हाला भेटले आहेत. म्हणजे सत्तेसाठी सगळे नियम गियम बाजूला ठेवून बीजेपी राजकारणातलं सगळ्यात बेकार राजकारण म्हणजे जसं औरंगजेब चाल करून याचा विचित्र पद्धतीनं, तेवढं जरी नसलं तरी राजकारणात काहीही करावं पण सत्ता हाती घ्याव अशा मानसिकतेत सध्या भाजपा आहे.
आधार लिंक जो मतदार कार्डासोबत केला जात आहे, काय वाटते मुंबई महानगरपालिका?
त्याचसाठी स्पेशल मी जे सांगितलं बकीत, आता तो दंडात्मक कारवाई पण होणार आणि पुन्हा मग मराठी माणसाचा तिथला टक्केवारी कमी करून व्यवस्थित प्लॅनिंग होईल.